मित्रांनो, PM किसान योजना आणि namo shetkari yojana या दोन्ही योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याची डेट फिक्स झालेली आहे. तर कोणत्या शेतकऱ्याला हा हप्ता मिळणार आहे, त्याचबरोबर तुम्ही जर KYC केलेली नसेल या अगोदर तर तुम्हाला हा हप्ता मिळणार का, त्याचबरोबर आता कोणत्या शेतकऱ्याला याचा हप्ता मिळणार नाही आणि त्याचबरोबर आता येणारा हप्ता किती हजाराचा असणार आहे आणि या निधीमध्ये वाढ देखील झालेली आहे का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता आणि namo shetkari योजनेचा 6वा हप्ता असे मिळून शेतकऱ्यांच्या खात्यावर जे पैसे वितरित होत असतात दर 4 महिन्याला, त्या पैसे वितरित होण्याची डेट फिक्स झालेली आहे. त्यातच मित्रांनो, आता PM किसान योजनेचं कसं झालेलं आहे तर PM किसान योजनेमध्ये काही लाभार्थी हे दोन कुटुंबातील दोन याचा लाभ घेत होते, परंतु आता एका कुटुंबातील एकाच लाभार्थ्याला याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र जर काढलेलं नसेल तर तुम्हाला येणारा 19वा हप्ता हा तुमच्या खात्यावर वितरित होणार नाही. फार्मर ID करून घेणं लवकरात लवकर गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता असं सांगण्यात येतं की बुवा या निधीमध्ये वाढ होणार आहे. वर्षाला तुम्हाला 15,000 रुपये, आता अगोदर कसं 12,000 रुपये जे मिळायचे वर्षाला, तर तुम्हाला आता वर्षाला 15,000 रुपये मिळणार आहेत असं देखील सांगण्यात येत होतं. परंतु मित्रांनो, आता सध्या तरी 12,000 रुपयेवरून 15,000 रुपये हप्ता करण्याचं काही नियोजित ठरलेलं नाही, कारण की जेव्हा अर्थसंकल्प मंजूर होईल, अर्थसंकल्पात नंतर तुम्हाला जेव्हा मंजूर होईल त्यानंतर हा हप्ता वाढेल का नाही त्याचं तुम्हाला कन्फर्मेशन मिळणार आहे. तर हा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे, तर बघायचं झालं मित्रांनो तर मागचा हप्ता हा 5 ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेला होता. आता 5 ऑक्टोबरला हा हप्ता म्हणजे जवळपास 18वा हप्ता PM किसान योजनेचा 5 ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार होता, तर झालेला आहे. तर त्यानंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि येणारा हप्ता हा नेहमीप्रमाणे नेहमीचा हप्ता हा फेब्रुवारी महिन्यात वितरित होत असतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे. अगोदर सांगण्यात येत होतं की सक्रातीला होईल किंवा 26 जानेवारीच्या दिवशी शेतकऱ्यांना गुड न्यूज देण्यात येईल असे वगैरे वगैरे सांगण्यात होते, अफवा करण्यात आलेल्या होत्या. परंतु मित्रांनो, पहिल्या आठवड्यात म्हणजे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे 5 फेब्रुवारीला किंवा 7 फेब्रुवारीला हा हप्ता, 7 फेब्रुवारीला होऊ शकणार नाही मित्रांनो. 7 फेब्रुवारीला का होऊ शकणार नाही, तर जवळपास 7-8 तारखेला काहीतरी दिल्लीमध्ये निवडणुका आहेत बहुतेक, तर या कारणावर 7 तर नाही, मग एक तर 5 तारखेला वितरित होऊ शकतो किंवा 10 तारखेला वितरित होऊ शकतो. कारण की 5 तारीखच धरून चला मित्रांनो, कारण की पहिल्या हप्त्यात म्हटल्यावर 5 तारखेला वितरित होऊ शकतो. नंतर 7-8 तारखेला काहीतरी दिल्लीच्या निवडणुका होणार आहेत दिल्लीमध्ये, मग त्यामुळे तेव्हा तर हे हप्ते वितरित होणं पॉसिबल दिसत नाही. त्यानंतर मित्रांनो बघायचं झालं तो तर तुम्हाला फार्मर IDसुद्धा काढून घेणं महत्त्वाचं आहे. जस्ट PM किसान योजना असो की नमो शेतकरी योजना, या दोन्हीच योजनासाठी नाही, तर तुम्हाला येणाऱ्या महाडीबीटी ज्या योजना आहे असो किंवा पीक विमा असो, नुकसान भरपाई असो, या सर्व कारणांसाठी तुम्हाला आता यापुढे फार्मर ID काढून घेणे बंधनकारक राहणार आहे. तर मित्रांनो, बघायचं झालं तर 19व्या हप्त्यामध्ये तुम्हाला 19व्या हप्त्याचे 2000 आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 अशी मिळून 4000 रुपये तुमच्या खात्यावर वितरित होणार आहेत. आता येणारे जे फेब्रुवारी महिन्यामध्ये 4000 रुपये तुमच्या या दोन योजनेचे मिळून 4000 रुपये तुमच्या खात्यावर वितरित होणार आहेत. अशी होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.